बार्शी पंढरपूर रोडवर सकाळी फिरायला गेलेल्या व्यक्तीचा अपघातात मृत्यू. दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहाच्या सुमारास बार्शी पंढरपूर रोडवरील पळस फाटा येथे एक दुर्दैवी अपघात घडला. या अपघातात फिरायला गेलेल्या एका व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार बार्शीतील संजय मारुती अनभुले, वयवर्ष पंचावन्न, हे रोजप्रमाणे सकाळी फिरण्यासाठी गेले होते. त्याचवेळी समोरून येणाऱ्या दुचाकीने त्यांना जोरदार धडक दिल्याने ते गंभीर जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच विभूषित रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी संस्थान, श्री क्षेत्र नाणीजधाम यांच्या रुग्णवाहिकेने अवघ्या दोन मिनिटात घटनास्थळी धाव घेतली. चालक रुतेश लावंड यांनी दाखवलेली ही तत्परता उल्लेखनीय ठरली आहे. जखमी अवस्थेतील संजय अनभुले यांना तात्काळ बार्शी येथील जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र उपचार सुरू असतानाच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. प्राथमिक माहितीनुसार अपघाताच्या वेळी अनभुले यांना हार्ट अटॅक आल्याची माहिती समजते. तसेच धडकेत त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापतही झाली होती. याबाबतचा अधिक तपास बार्शी पोलिसांकडून सुरू आहे..